Manoj Jarange Patil यांच्या उपोषणावर आज तोडगा निघालाय आपल्याला असंच म्हणावं लागत.
उपोषणकर्त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये बसावं विनंती आहे.
मात्र जे सामूहिक उपोषणामध्ये सहभागी झाले होते आज उपोषण सुटलं गेलंय.
उपोषणकर्त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये बसावं.
कोणकोणत्या मागण्या आहेत ते सरकारनं मान्य केल्या?
जे ज्यांना डिस्चार्ज दिलाय त्यांनी आवश्यकता नाही.
सर्वात प्रथम तर दादाचं उपोषण सुटलं हा आम्हाला सगळ्यात मोठा आनंदाचा विषय आहे की हे बघा, आम्ही वारंवार एक गोष्ट सांगतो की आम्ही आरक्षणाची लढाई अजून 10 वर्षही लढूच, पण माणूस आम्हाला महत्त्वाचा आहे.
एक माईक त्या ठिकाणी हरवलेला आहे, बूम माईक हरवलेला आहे. ज्यांना कोणाला सापडेल काळ्या रंगाचा, वरून गादी लावलेली आहे, ज्यांना सापडेल त्यांनी स्टेजजवळ आणून द्या.
कारण जर लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे, ही आमची मानसिकता आहे.
मीडियाचं बूम आणि माईक त्या ठिकाणी गर्दीमध्ये पडलेला आहे.
आणि आज राहिला विषय मागण्याचा, दादानी ज्या मागण्या मागल्यात त्या मागण्या सरकार लवकरात लवकर अंमलात आणतील अशी अपेक्षा.
जर कोणाला सापडलं काळ्या रंगाचं तर स्टेजच्या जवळ आणून द्या, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
आणि जर नाही आणल्या तर तुम्हाला आता माहीत आहे की आम्ही इथं जवळजवळ 220 210 उपोषण करते होतो.
ते नाही, ते नाही, वेगळं आहे, ब्लॅक कलरचं आहे. पुढे ते नाही
शिंदे समितीला Manoj Jarange Patil म्हणतायत की त्यांच्या कार्यालयाला कुलूप लागलं होतं, मात्र आता ती परत समिती जी आहे ते कार्यरत झाली आहे, त्यावर समाधानी आहेत?
सापडले स्टेज पाशी आणून द्या. ज्ञानदेव काशींना.
निश्चितच मी सांगतो तुम्हाला, कारण जे बंदच झालं ते सुरू झालं म्हणजे कुठेतरी समाधान मानण्यासारखं आहे ना. आणि राहिला विषय,
या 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 सरकारवर थोड्याफार प्रमाणामध्ये होते खुश आहेत का असं म्हणावं?
मला तर जवळजवळ 50%च्या वर समाधानी किंवा एक आनंद होतोय की नक्कीच फडणवीस साहेब काही ना काहीतरी निर्णय चांगला घेतील येत्या 5 काळात. आणि त्यांनी आधी पण वारंवार हे बघा की प्रयत्न केलेत जे करायचे ते, आणि आम्ही ते मान्य पण करतो. आता दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणलात की फायदा झाला का नाही, भरपूर जणांना फायदा झालाय आणि अजून भरपूर नव्या नव्या ज्या गुणविनोदी ते सापडतील.
काय तू ज्यावेळेस Manoj Jarange Patil आणि जिल्हाधिकारी सुरेश धस यांच्यासोबत जी चर्चा होत होती, काय तुला काय ऐकायला भेटलं किंवा कोणकोणत्या आपल्या मागण्या मान्य झाल्या?
आता प्रथमतः त्यांनी चार मागण्या आपल्या मान्य केल्यात, त्यामुळं आम्ही आमचा हा लढा पाटलांसोबत आहे. पाटील जे निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही आज पाटलांनी निर्णय जो घेतला तो आम्हाला मान्य आहे. आणि इथून
कोणकोणत्या आता शिंदे समिती जी आहे ते तिला गती मिळाली.
गठीत केली हो, जी बंद पडली होती शिंदे समिती बंद करण्यात आली होती. आज पाटलांच्या या उपोषणामुळे, या आंदोलनामुळे पुन्हा शिंदे समितीला ताकद मिळाली, बळ मिळाली. आणि ज्या नोंदी होत्या, ज्या बीडच्या आणि जे कोणते ते अधिकारी आहेत ते प्रमाणपत्र देण्यासाठी काहीतरी हे करत होते, त्यांना निलंबित करण्याची पाटलांची मागणी आहे. ती सुद्धा मागणी अक्षरशः शेवटला पाटील उठून जाताना संतोष देशमुखांच्या त्या जे हत्येकरी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्यावी ही सुद्धा मागणी आहे पाटलांची. म्हणजे पाटील एवढं आहेत की जीवाचा आखांत चालू आहे तरी सुद्धा आज जनतेसाठी पाटील विचार करतायत आणि म्हणून तर पाटलांसोबत आम्ही सगळे उपोषण करते आणि अखंड मराठा समाज आम्ही पाटलांसोबत आहे.
आम्ही नंतर मुंबईला जाणार, काय विषय नाही.
दादा, तुम्ही काय फक्त उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आला होतात की उपोषणामध्ये सहभागी होतात?
पाठिंबा देण्यासाठी आलो होतो.
कुठून आला होता?
लातूर जिल्हा, अहमदपूर तालुका, छोटा खेडा.
काय हे सरकारनं जे चार मागण्या ज्या आहेत त्याला सकारात्मकता दर्शवली, मग त्याच्यावर समाधानी आहे?
हो, नक्की समाधान आहेत. कुठेतरी आम्हाला न्याय भेटलेला आहे. या या सरकारने, शिंदे फडणवीस साहेबांनी आमच्या थोडाफार न्याय दिलेला आहे.
पाहिलं गेलं तर जे उपोषणकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणखीन खरं पाहिलं तर इकडं पण बाबा माझ्यासोबत आहेत. दादा, उपोषणामध्ये सहभागी होतात का?
नाही नाही नव्हतं नाही.
तुम्ही नाहीत का? पाठिंबा देण्यासाठी आले होते. कुठून आले होते?
हां, पंढरपूर.
पंढरपूर आले होते.
चळेगाव.
काय थोडंफार जे काही मागण्या मान्य झाल्या आहेत, Manoj Jarange Patil यांनी उपोषण माघार घेतलंय, या सरकारवर आता थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना खुश आहेत?
होय, खुश आहे.
चांगलं आहे काय सरकार, चांगलं आहे का?
सरकार आता ही मागण्या तर मान्य केल्या त्यामुळं चांगलंच म्हणायचे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर उपोषण माघार घेतल्याच्या नंतर जे काही ज्या मागण्या होत्या त्याच्यातल्या चार मागण्याला ज्या आहेत तर सकारात्मकता दर्शवली असं या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुमरिया, अंतरवाली सराटी.